मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी स्वाक्षरी मोहीम दिल्लीगड येथे राबवण्यात आली याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड जिल्हा संघटक परेश पुरोहित वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे उपाध्यक्ष दीपक दांगट तुषार हिरवे केडगाव विभाग अध्यक्ष महेश चव्हाण सावळी विभाग अध्यक्ष किरण रोकडे प्राची वाकडे अमोल गोरे राहुल रोहकले आदी उपस्थित होते दिल्ली गेट येथे मराठी स्वाक्षरी उपक्रमात नगरमधील अनेक नागरिकांनी करून मराठी प्रेम व्यक्त नवनिर्वाण नगर शहरात मराठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घेऊन आज मराठी भाषा दिन साजरा करण्यात येत आहे आम्ही हा जो उपक्रम दरवर्षी करतो कधी दहावी वर्ष आम्ही मराठी भाषा दिनानिमित्त मराठी स्वाक्षरांचा कार्यक्रम घेतला त्याला नगरकर जनतेने भरभरून बर प्रतिसाद दिला तसेच आम्ही नगरकर जनतेला आव्हान करतो की जास्तीत जास्त मराठी भाषेचा उपयोग करून आपली मरा मराठी भाषा कशी उद्धिंगत होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न गरजेचे करणं गरजेचं आहे त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण जेणं तसेच पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब हे वेगवेगळी दे मराठी भूमिका घेतच असतात नागरिकांनी नागरिकांनीसुद्धा जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर करून मराठी भाषा उत्तीर्ण करावी ही विनंती जय हिंद जय जै महाराष्ट्र आज मराठी भाषा दिनानिमित्त दिना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी स्वाक्षर मोहीम राबवण्यात आली या मराठी स्वाक्षर मोहीम राबवण्यानिमित्त ती मराठी भाषा ही तळाकाळात पडणार लहान मुलं वगैरे आहेत ते त्यांचा जास्त कल आहे इंग्लिश मिडियम शाळेकडे तरी इंग्लिश मिडियम शाळेमध्ये मराठीचा कल वाढावा मराठी घरात मित्रांमध्ये किंवा इतर ठिकाणी मराठी जास्त प्रमाणात बोलली जावी या उद्देशाने व हा संकल्प लोकां लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या परिसरामध्ये जो आहे मराठी स्वरक्षर मोहीम राबवण्यात आली व अशाच विविध कार्यक्रमातून मराठी मोहीम ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी व जास्तीत जास्त मराठीचा जा वापर केला जावा हाच आमचा प्रयत्न राहील नवमान सेनेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला आज मराठी ही कुठंतरी भाषा थांबण्यात आलेली आहे प्रत्येक ठिकाणी आपण गेलो का गुजरातमध्ये गेलो का गुजरात बाहेर गेलो का हिंदी मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला बोलायला लाज वाटायला आज मराठी भाषा दिनानिमित्ताने दिना आज वतीने मराठी हाती घेण्यात आलेली जेणेकरून नागरिकांनी आज मराठी स्वाक्षरी करण्यात यावी ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आव्हान करण्यात आले आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा